भरे पूरे और खिले खिले रहते ये इधर ऐसी एंड वेंड.
उमेदवार कुठं आहे?
इकडे या, इकडे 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 या. या घ्या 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 या इकडे या. उमेदवार कोण आहे इकडे या. एक आणखी कोण आहे या इकडे. भाऊ अभिनंदन.
हो, धन्यवाद.
भाऊ अभिनंदन.
उमेदवार अजून एक पुढे इकडून या, कडू करताय.
ऐकून घ्या, हे डायरेक्ट लाईव्ह आहे, तुम्हाला बोलायचं आहे डायरेक्ट आहे. ठीक आहे, एक मिनिट.
बाकी सगळे असे इकडून
शांत. ओके, ठीक आहे. हो, काय कसा प्रतिसाद मिळतोय?
तुम्ही बघतच आहे, छान प्रतिसाद आहे आणि लोकांमध्ये उत्साह आहे, जनतेमध्ये उत्साह आहे. काँग्रेसच्या यावेळेस या प्रभागामध्ये बदल निश्चित आहे.
हा, मतदारांशी संवाद साधला, काय बोलले ते?
मतदारांचा इतका छान प्रतिसाद आम्हाला मिळून राहिलेला आहे. जिथे जिथे चाललो आहे तिथे आम्हाला आशीर्वाद नक्कीच मिळून राहिला आहे.
हा मॅम, काय बोलाल तुम्ही, काय कुठले मुद्दे आहेत?
मतदारांचे मुद्दे हेच आहे की यावेळेस आम्ही काँग्रेसलाच निवडून देऊ आणि तुम्हाला माहीतच आहे म्हणे की काय सुरू आहे. यावेळेस जनतेचा पण आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
हा, भाऊ, काय बोलाल तुम्ही?
बदलाव. आतापर्यंत पंचवीस वर्ष बीजेपीची सत्ता चालली आहे, बाकी काहीच नाही, सगळं सगळं पाणी आहे. आता आम्हाला बदलाव करून थोडंसं सुधारणा करायची आहे, जनतेची सुधारणा करायची
जन जनतेचा प्रतिसाद मिळत आहे.
मुद्दे
एक चान्स द्या सगळ्यांना.
काय काय बोलाल, काय बोलाल?
सर्व लोकांना बदलाव पाहिजे आहे.
उमेदवार बोला, उमेदवार तुम्ही आहात ना, बोला.
सर्व लोकांना बदलाव पाहिजे आहे, तर आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळून राहिलेला आहे. सर्व म्हणत की चार पॅनल आमचे निघेल. चार उमेदवार.
भाऊ, काय कुठले मुद्दे आहेत तुम्ही मतदारांशी संवाद साधला तर?
मुद्दे मुद्दे अनेक मुद्दे या प्रभागामध्ये गेले, म्हणजे तुम्हाला सांगतो या तीन चार महिन्यापासून, म्हणजे सहा महिन्यापासून ओसीडब्ल्यूने जे तीन महिन्याचं बिल आहे ते एका महिन्यात आणलेलं आहे. हा ज्वलंत मुद्दा आहे. पहिले तीन महिन्याचं बिल दोनशे रुपये यायचं, आता एका महिन्याचं बिल बारा बाराशे रुपये येऊन राहिले.
आता बारा बाराशे रुपये.
जनतेची लूट होऊन राहिलेली आहे. आणि खोदलेले रस्ते लेटेस्ट म्हणजे सहा महिन्या पहिले, एक वर्षा पहिले खोदलेले रस्ते पुन्हा फोडून ते रोड करून जनतेची साक्षात लूट करत आहे. रस्ता पुन्हा फोडला जात आहे, पुन्हा सर्व जनतेची लूट होत आहे.
हा, मॅम तुम्ही काय बोलाल, तुम्ही महिला उमेदवार आहे.
आता जे रस्त्याचे अ, कुठे उंच कुठे खाली, विद्यार्थ्यांना जायला सुद्धा म्हणजे जी गाडी काढत आहे ती तिथे अडत आहे. कोणत्या रस्त्याने काढावं, काय काढावं, विद्यार्थ्यांच्या डोक्यात सुद्धा तेच विचार आहे की मध्ये मध्ये रोड सुरू टाकून दिले आहे, पण ते अर्धवट काम सोडलेले आहे. जनता पूर्ण त्यांच्या पायी त्रस्त झालेली आहे.
काय मतदारांना तुम्ही आवाहन करणार?
आमच्याकडे सिमेंट रोड बनल्यामुळे प्रभाग अठ्ठावीसचा जो दिगोरी वार्ड आहे, सिमेंट रोड बनल्यामुळे पूर्ण घरात पाणी घुसत आहे. त्या समस्येकडे मी दुर्लक्ष करणार.
भाऊ, अं, रस्ते, वीज हे तर राहणारच म्हणणार समस्या, काही वाद नाही आहे. परंतु मनपाच्या शाळा, अं, क्रीडांगण, ई लायब्ररी, क्लिनिक हे सुद्धा प्रामुख्याने मतदारांनी मुद्दे सांगितले. यावर तुमचं काय मत आहे?
या प्रभागामध्ये, या पूर्ण संपूर्ण परिसरामध्ये मुलांसाठी प्लेग्राऊंड नाही, हा एक ज्वलंत मुद्दा आहे. पुन्हा या प्रभागामध्ये लाईट, विद्युतचा इतका खंडित होतो, वीज पुरवठा इतका खंडित होतो, वीज पुरवठ्यापायी या प्रभागामध्ये जनता त्रस्त आहे. पुन्हा डिवायडरवर आपण पाहिलं असेल, आज रमणा मारुतीतनं तुम्ही येत आहे, त्या डिवायडरचे झाडाचे नवी तोड तोड केली जाते. त्या डिवायडरवर व्यवस्थित झाडं लावा, आम्ही पत्र दिलं होतं महानगरपालिकेला, पण महानगरपालिकेने काही ॲक्शन घेतली नाही. ज्वलंत मुद्दे आहे, पुष्कळ असे सारे मुद्दे आहे. पुन्हा त्या तुमची रमणा मारुतीतनं एंट्री केली तर तुम्हाला कुकरेजा दिसतं समोर. कुकरेजा समोरमुळे या प्रभागामध्ये लोकांच्या याच्यावर खूप दूर परिणाम झालेला आहे. लोकांचं स्वास्थ्य खराब होऊन राहिलं आहे. धुळीचं साम्राज्य या रमणा मारुती परिसरामध्ये आहे आणि ज्वलंत अनेक सारे मुद्दे आहे. पुन्हा पाच वर्ष या प्रभागामध्ये काँग्रेस सतत काम करत आलेली आहे. म्हणून मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की जनतेला आवाहन करतो, नम्र विनंती करतो की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला तुमचं मत फक्त काँग्रेसला द्या, अशीच विनंती.
मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही?
आरोग्य, जसं आरोग्याचे केंद्र जे राहतात महिलांना वगैरे, ते फार कमी प्रमाणात आहे. लोकांना खूप दूर असं जावं लागतं आणि जसं आपण शाळेमध्ये जे व्यवस्था आहे किंवा क्रीडांगणे आहे ते नाही आहे. आणि रस्त्याचे कामं जे आहे ते वेगळ्या पद्धतीने चालू आहे, म्हणजे रस्ता लोकांना विश्वासात घेऊन हे कामं करण्यात आलेले नाही आहे, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होऊन राहिलेला आहे. जसं पाण्याचे बिल म्हटलं भाऊंनी, कोणाला पाच रुपये सुद्धा येऊन राहिले आणि कोणाला दोन दोन हजार रुपये सुद्धा येऊन राहिलेला आहे, असे त्यांचे कामं चालू आहे. आणि जेव्हा रिडिंग घ्यायला येतात तर रिडिंग व्यवस्थित घेत नाही, ते असेच पाहतात आणि चालले जातात आणि त्या बेसवर ते लोकांना बिल पाठवून राहिलेले आहे. तर हा प्रश्न लोकांचा आहे. पाण्याचा पण प्रश्न आहे आणि रस्ते उंच झाल्यामुळे काय लोकांच्या घरात पाणी जाऊन राहिलं, विहिरीमध्ये पाणी जाऊन राहिलं आणि ते विहिरीमध्ये पाणी गेल्यानंतर ते जे घाण पाणी आहे ते लोकांना प्यावं लागते. असं पावसाळ्यामध्ये वातावरण या एरियामध्ये झालेलं होतं. तर हे मुद्दे आहे काही लोकांचे.
ठीक आहे, ठीक आहे.
या वर्षी आम्हाला बदलाव पाहिजे आणि मतदारांना हेच हात जोडून विनंती आहे की एक चान्स काँग्रेसला द्या, आमचे पूर्ण पॅनल निवडून आणा.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार? बढिया.
थांबा थांबा, फोटो काढा, फोटो काढा.